पुणे जिल्ह्याच्या शिरूर शहरात कापड बाजार भागामध्ये एस एस बोरा हे सरकारी रास्त धान्य दुकान आहे. या दुकानाचा परवाना ना नो एकावन्न ऑब्लिक सत्याऐंशी बहात्तर असा आहे. तर त्याच ठिकाणी परवानाधारक यांचे बंधू वर्धमान बोरा किराणा मालाचं दुकान चालवत असून ही दोन्ही दुकानं एकत्रित चालत आहेत. विशेष म्हणजे सरकारमान्य रास्त भाव धान्य दुकानाचे व या किराणा मालाच्या दुकानाचं गोडाऊन देखील एकत्रच असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे रास्त धान्य दुकानदार हा दोन्ही गोडाऊन एकत्र असल्याचा फायदा घेऊन सरकारी रास्त भाव धान्य माल किराणा दुकानामध्ये किंवा दुसऱ्या दुकानदाराला विकत आहे असं निदर्शनास आले असून काही लोकांनी तक्रारी देखील केल्यात. या दोन्ही दुकानांमध्ये कसलंही पार्टिशन अथवा विभाजन केलेलं नाही. रास्तभाव धान्य दुकानाचा तांदूळ आणि गहू हा किराणा मालाच्या तांदूळ आणि गहू बरोबरच ठेवलेला असल्यानं सरकारी रास्तभाव धान्य हे किराणा मालाच्या दुकानातून विकून सरकारी धान्याचा काळाबाजार व अफरातफर होत असल्याचं जाणवते. त्यामुळे या रास्तभाव धान्य दुकानदारावर कायदेशीर कारवाई करावी अशी तक्रार गणेश नानासाहेब येवले यांनी शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब मस्के यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. तहसीलदार व पुरवठा अधिकारी यांनी किराणा मालाच्या दुकानाबरोबर सरकारी रास्तभाव धान्य दुकान चालवणाऱ्या या धान्य दुकानदाराचे कार्यालयीन दस्त तपासून त्यांच्यावर कारवाई करावी. रास्त धान्य दुकानासाठी आवश्यक असणाऱ्या धान्य गोदाम व इतर नियमावलींचा भंग झाल्याच्या अनुषंगानं एस एस बोरा या धान्य दुकानदाराचा परवाना रद्द करून तो परवाना योग्य व नियमानं कामकाज करणाऱ्या व्यक्तीला हस्तांतरित करण्यात यावा अशी विनंती या तक्रारी अर्जात गणेश येवले यांनी शिरूर तहसीलदार यांच्याकडे केली आहे. या तक्रारीवर तहसीलदार बाळासाहेब मस्के काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.